नमस्कार शेतकरी भावांनो, ह्यो आपला मोसंबीचा बाग आहे. ह्या बागामध्ये आपण मोठ्या ट्रॅक्टरने उभ्याट्याने रोटा मारणं चालू आहे. हे पहा, आपण बागेमध्ये उभ्याट्याने आणि आडवा रोटा मारून घेणार आहोत. सध्या उभ्याट्याने रोटा मारणं चालू आहे बागामध्ये. त्याच्यानंतर आपण ह्या बागामध्ये आडव्याने रोटा मारणार आहोत. हे पहा, आता आडव्याने रोटा चालू आहे. आता लास्टची एक आडवी सरी राहिलेली आहे. नंतर पुन्हा बाग आडवा आणि उभा रोटा कंप्लीट होणार आहे. हे पहा, पूर्ण आडवा आणि उभा रोटा कंप्लीट झालेला आहे. नंतर आपण ह्या बागामध्ये गव्हाची पेरणी करणार आहोत. हे पहा, रोट्या कशा पद्धतीने झाला हे तुम्ही पहा. पूर्ण बागामध्ये आपण रोटा कंप्लीट मारून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.